नमस्कार, मी प्रियांका देशमुख, म्हणजे तुझी माझी जमली जोडीमधली रिया. विठ्ठलाची प्रचिती येण्यासारखा एक प्रसंग माझ्याही आयुष्यात घडला होता. तो म्हणजे मी कॉलेजला असताना माझं सेंटर वेगळं होतं फायनल एक्झामचं, आणि तिकडे पोहोचल्यावरती माझ्या हे लक्षात आलं की माझ्याकडे माझं हॉल तिकीट नाही आहे. आणि मी खूप घाबरले होते, कारण की फायनल एक्झाम, त्याच्यात हॉल तिकीट नाही तर मी पेपर देऊ कसा? आणि पेपराला फक्त पंधरा मिनटं बाकी होती. मी माझ्या बॅगेत शोधलं, मित्रमैत्रिणींना विचारलं, आजूबाजूला सगळीकडे शोधाशोध करून झाली, कुठेच माझं हॉल तिकीट सापडेना. आणि त्याच वेळी तिकडे एक विठ्ठलाची मूर्ती होती आणि मी मनातल्या मनात प्रार्थना केली की मला माझं हॉल तिकीट मिळवून दे. आणि खरंच पुढच्या काही मिनिटात एक अनोळखी व्यक्ती माझ्याकडे आली, माझं नाव शोधत शोधत, आणि त्यांनी मला माझं हॉल तिकीट परत केलं. आणि माझ्यासाठी तर तीच विठ्ठलाची प्रचिती होती, कारण ती जी व्यक्ती माझ्याकडे आली होती ती देवाच्याच रूपात आली होती आणि त्यांच्यामुळेच मला माझी परीक्षा देता आली. येत्या दहा मार्चपासून सखा माझा पांडुरंग नावाची मालिका आपल्या सन मराठीवरती येते, सोमवार ते रविवार संध्याकाळी साडेसात वाजता. पाहायला विसरू नका, फक्त आपल्या सन मराठीवर.